हिवाळ्यातली आणखीन एक खास रेसिपी म्हणजे आलू आणि मटारचे पराठे, एकदम मऊ लुसलुशीत आणि खमंग. आणि स्टफिंग तुम्ही पाहू शकता अगदी काठापर्यंत व्यवस्थित पसरलेलं आहे. तर व्यवस्थित पराठे बनण्यासाठी स्टफिंग आणि कणकेचे काही टिप्स पण मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत जरूर पहा. सगळ्यात आधी आपल्याला पराठ्यांसाठी कणिक भिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सोबतच 2 ते 3 छोटे चमचे इतकं तेल पण घालायचं आहे. असं 1-2 चमचा तेल घातल्यामुळे पराठ्यांची कणिक एकदम मऊ होते आणि त्यामुळे पराठ्यांचं आवरणसुद्धा छान सॉफ्ट राहतं. त्यानंतर 1 चमचा ओवासुद्धा मी इथं घातलेला आहे. ओव्यामुळे पराठे खायला तर खमंग लागतातच, शिवाय पचनक्रियेलाही मदत होते. त्यानंतर पिठामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून मध्यम सैल अशी आपल्याला कणिक भिजवायची आहे, म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि खूप मऊही नाही. नेहमी तुम्ही चपातीसाठी बनवता त्याच्यापेक्षा थोडीशी मऊसर भिजवा, म्हणजे पराठेही छान सॉफ्ट होतात. आणि आता कणिक आपण भिजण्यासाठी 10 मिनिटं साईडला ठेवूयात आणि पराठ्यासाठी एक खास मसाला बनवून घेऊयात. यासाठी पॅनमध्ये 2 चमचे इतके धणे मी घेतलेत, 1 चमचा इतकं जिरा, 1 चमचा इतकी बडीसोप आणि अर्धा चमचाभर इतके मिरे घेतलेले आहेत. आणि आता हे सगळं ना आपण 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. खूप जास्त खरपूस भाजायची गरज नाही आहे, पण हलकेसे गरम करून मग आपण याची पावडर बनवणार आहोत. याच्याऐवजी धणे जिरे पावडर, बडेसोप आणि मिऱ्यांची पावडर जर तुमच्याकडे असेल तर तीसुद्धा डायरेक्टसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा अशा प्रकारे फ्रेश मसाला पण बनवू शकता. आणि आता याच पॅनमध्ये वाटाणेसुद्धा मी परतून घेणार आहे. तर अर्धा किलो इतके ओले वाटाणे आहेत हे, आणि हे सुद्धा आपण 2-3 मिनिटंच मध्यम गॅसवरती अशा प्रकारे परतून घेणार आहोत, म्हणजे त्यांचं कच्चं पण निघून जातं. आहे असेच वाटाणे मिक्सरमध्ये वाटून मग त्यांचा पराठाही करू शकतो, पण अशा प्रकारे थोडंसं परतून मग वाटले की पराठ्यांना थोडीशी छान वेगळी चव येते. जरूर ट्राय करून पहा. आणि आपण 2 मिनिटांनंतर छान वाटाण्यांचा रंग बदलतो, बऱ्यापैकी परतून झालेले आहेत. आणि गॅसची फ्लेम बंद करून आता हे सुद्धा मी थंड होण्यासाठी साईडला ठेवणार आहे. आणि तोपर्यंत आपण एक ओला मसाला बनवून घेणार आहोत. यासाठी इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1-1.5 इंच आलं घेतलं आहे, 4-5 कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर आणि 7-8 हिरव्या मिरच्यासुद्धा घेतल्यात. पण त्याआधी आपण मसाला जो भाजून ठेवला होता सगळ्यात आधी त्याची पावडर करून घेणार आहोत. एकदम बारीक नाही केली तरी अशा प्रकारे जाडसर पावडर आपल्याला करून घ्यायची. आणि आता ही मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि याच भांड्यामध्ये आपण हिरवं वाटणसुद्धा करून घेऊयात, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या घालून. हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा मिरे वापरलेले आहेत, तर तुम्हाला किती तिखट हवेत त्यानुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. आणि आता ह्याची एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हिरवा मसालासुद्धा आपला तयार झाला आहे. त्यानंतर ओले वाटाणे जे आपण परतून ठेवले होते ते आता पूर्णपणे थंड झालेले आहेत. हे आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मध्यम आपल्याला त्यांना ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडही ठेवायचे नाहीत तर पराठे लाटताना फाटू शकतात. आणि खूप बारीक कशी पेस्टही करायची नाही आहे, अजिबात पाणी वगैरे न वापरताच आपल्याला हे मध्यम असं वाटून घ्यायचं आहे.
वाटाणे वाटून झालेले आहेत आणि याआधीच मी 2 ते 3 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून साल काढून त्यांना खिसून घेतलं होतं, अगदी आलू पराठे करण्यासाठी जसं आपण करतो त्या प्रकारे. तर अर्धा किलो वाटाण्यासाठी अर्धा किलो इतके बटाटे मी घेतले होते. सोबतच 2 ते 3 कांदे अशा प्रकारे बारीक एकदम आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आणि आता स्टफिंग बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल मी घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा इतकी हिंग पावडर घालायची आणि त्यानंतर कांदा घालून कांदा चांगला तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक कट करा म्हणजे पराठे लाटायला आपल्याला सोपं होतं. त्यानंतर हिरवं वाटण जे आपण केलं होतं, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीराचं, ते घालून ते सुद्धा आपल्याला अर्धा एक मिनटं परतून घ्यायचं आहे. हा हिरवा मसाला अर्धा एक मिनटं व्यवस्थित परता म्हणजे त्याचं आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं जे कच्चं पण आहे ते निघून गेलं पाहिजे. त्यानंतर ड्राय मसाला जो आपण बनवून ठेवला होता तो घालायचा आहे आणि सोबतच वाटून ठेवलेले वाटाणे आपल्याला घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे म्हणजे स्टफिंग जळायला नाही पाहिजे. आणि आता यामध्ये 1 छोटा चमचा इतकी हळद पूड, 1 छोटा चमचा इतकं आमचूर पावडर, आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता किंवा मग अर्ध्या लिंबूचा रस आणि 1 चमचा इतकी साखर घातली आणि सोबत 1 छोटा चमचा इतका गरम मसालासुद्धा. सोबतच आपण उकडून मॅश करून ठेवलेले बटाटेसुद्धा इथं घालणार आहोत आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. बटाटे शिजवत असताना आलू पराठ्यांसाठी जसे आपण थोडेसे घट्टसर असे बटाटे शिजवतो तसेच इथंही शिजवायचे आहेत. खूप पाणी सुटेल अशा प्रकारे मऊ शिजवायचे नाही आहेत बटाटे, तर ही जरूर टीप लक्षात ठेवा. आणि त्यानंतर 2 छोटे चमचे इतकं मीठ मी इथं घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करत आपल्याला परतायचं आहे 2 ते 3 मिनटं. म्हणजे या स्टफिंगमध्ये अजिबात मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे, स्टफिंग अगदी ड्राय झालं पाहिजे. यासाठी लो टू मीडियम फ्लेमवरती 2-3 मिनटं याला परतणं खूप गरजेचं आहे. स्टफिंग जितकं कोरडं पुरणासारखं होईल तितके पराठे लाटायला इझी होतील आणि चांगलेही बनतील. आणि आपण 2-3 मिनिटांनंतर तुम्ही स्टफिंग पाहू शकता अगदी छान ड्राय झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून आता आपण याला पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. 5-10 मिनिटांमध्ये स्टफिंग ही छान थंड झालेलं आहे. आता अशा प्रकारे हाताने त्याला मिक्स करत ज्या आकाराचे पराठे आपल्याला करायचे आहेत त्या आकाराचे स्टफिंगचे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे पराठे नंतर पटकन लाटले जातात आणि प्रत्येक वेळेस हातसुद्धा खराब होत नाही. तर सगळे गोळे मी अशा प्रकारे बनवून घेतलेत. इकडे कणिकसुद्धा चांगली भिजून तयार झालेली आहे. थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा एकदा तिला थोडंसं मळून घ्यायचं म्हणजे अजून छान सॉफ्ट होते. आणि कन्सिस्टन्सी पहा, अशी सॉफ्टच कणिक आपल्याला पराठ्यांसाठी हवी आहे. त्यामुळेच पराठ्यांसाठी कधी कणिक सगळ्यात आधी मळून ठेवा. आणि आता पराठा लाटायला घेऊयात. त्यासाठी ज्या आकाराचं स्टफिंग आहे त्याच आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे त्याला वाटीचा आकार द्यायचा हाताने आणि त्यामध्ये स्टफिंगचा गोळा ठेवून सगळ्या बाजूनी व्यवस्थित एकसारखं आपल्याला त्याला पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्रा जर कणिक झाली तर ती अशा प्रकारे काढून घ्यायची आहे आणि गोळा पुन्हा एकदा हातावरती गोल करून घ्यायचा. त्यानंतर हाताने दाबून थोडासा चपटा करून पसरवून घ्यायचा आणि त्यानंतरच पराठा लाटायचा आहे. असं केल्यामुळे आतलं स्टफिंग सगळ्या बाजूनी व्यवस्थित पसरलं जातं, एका साईडला जातं आणि एका साईडला कणिक राहते असं होणार नाही. त्यामुळे ही टीप जरूर लक्षात ठेवा. गोळा बनवून झाला की थोडासा पसरवून घ्या हाताने आणि कणकेची कन्सिस्टन्सी आणि स्टफिंगची कन्सिस्टन्सीसुद्धा तितकीच इम्पॉर्टंट आहे पराठे छान लाटण्यासाठी, स्टफिंग सगळीकडे पसरण्यासाठी. त्यामुळे या सगळ्या टिप जरूर लक्षात ठेवा. आणि पराठा तुम्ही पाहू शकता अगदी पातळ आणि स्टफिंग पूर्ण काठापर्यंत गेलेलं आहे, कुठेही कणिक तुम्हाला दिसणार नाही. अशा प्रकारे एकदम पातळ पराठा आपण बनवू शकतो. आणि अशा प्रकारे हातावर जर तुम्हाला गोळा बनवता येत नसेल तर एक कणकेचा गोळा घेऊन थोडंसं लाटून पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये स्टफिंग ठेवून अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उंडा बनवू शकता. तर कोणतीही पद्धत तुम्ही वापरली तरी चालेल, पण थोडासा चपटा करून मगच लाटायला सुरुवात करा, ही टीप जरूर लक्षात ठेवा. आणि आता पराठे भाजण्यासाठी तवा एकदम व्यवस्थित गरम झाल्यानंतरच पराठा तव्यावरती घालायचा. एक बाजू चांगली भाजून झाल्यानंतर पराठा पलटून तेल, तूप किंवा बटर आवडीनुसार तुम्ही लावू शकता आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस असे पराठे भाजून घ्यायचे, म्हणजे खमंग लागतात पराठे. आणि स्टफिंग आणि कणिक एकदम व्यवस्थित झाली असेल आणि लाटण्यासाठीच्या ज्या मी टिप्स सांगितल्या त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर एकदम लुसलुशीत काठापर्यंत स्टफिंग जाऊन मस्त खमंग असे पराठे बनतात. तर मग आजची ही रेसिपी आणि सांगितलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला जरूर कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.